लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अहमदनगर जिल्ह्याचे नामकरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्याची घोषणा काही महिन्यांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली होती. याला आता राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता अहमदनगर जिल्ह्याची ओळख पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर अशी असणार आहे. अहमदनगर जिल्ह्याचं नामकरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तसेच पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचं नामकरण राजगड तालुका असं करण्यात आलं आहे. तसेच पोलीस पाटलांच्या मानधनात वाढ झाल्यानं त्यांना आता 15,000 रुपये प्रति महिना मिळणार आहे. तर अशा स्वयंसेविका मानधनात 5,000 रुपये वाढ करण्यात आलेली आहे. तर Mumbai तील 8 रेल्वे स्थानकांची ब्रिटिशकालीन नावं ही बदलणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.